नमस्कार, मी Dr samadhan kale, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे रक्तक्षय. त्याला इंग्रजीमध्ये अनिमिया पण म्हटले जाते. तर अनिमिया म्हणजे काय, रक्तक्षय म्हणजे काय? तर शरीरामध्ये रक्ताची कमतरता होणे. मानवामध्ये या रोगाचे प्रमाण सर्वात जास्त आहे. या रोगामध्ये रक्तातील तांबड्या पेशी म्हणजे RBC, red blood corpuscle आणि लाल रंग म्हणजे हिमोग्लोबिन याचे प्रमाण कमी असते. तर ह्याचं कारण म्हणजे अतिशुद्ध खाणे म्हणजे रिफाईन पदार्थ खाण्यामुळे हा म्हणजे फिल्टर जास्त केलेले पदार्थ ह्याच्यामुळे सुद्धा हा त्रास होऊ शकतो. रक्तवाहिन्यामध्ये जे रक्त वाहते ते जिवंत ऊतीच आहे. एकूण रक्तापैकी निम्मा भाग हा लाल पेशींचाच व्यापलेला असतो. लाल पेशी प्राणवायू वाहून नेण्याचे काम करत असते. साधारणपणे म्हणजे रक्ताचे प्रमाण स्त्रियामध्ये 12 ते 14% असते आणि पुरुषामध्ये 14 ते 16% असते. जर ह्या खाली प्रमाण झाले तर आपण आपल्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता आहे असे समजावे. तर ह्याची लक्षणे काय आहेत? तर चेहरा निस्तेज होतो, सुरकुत्या येतात, त्वचा फिक्कट होते, डोळे थकलेले असतात, मलूल दिसतात, स्मरणशक्ती कमी होते, अशक्तपणा येतो, चक्कर वारेवार येते, काय काम केल्यानंतर लगेच थकवा येतो, डोकेदुखी, शारीरिक दुर्बलता येते, उदास वाटते, नखे, ओठ, कानाची पाळी फिक्कट होते, त्यानंतर उत्साह नसणे, भूक न लागणे, आळशीपणा, काही काम करून वाटणे, ह्या गोष्टी आपल्याला रक्तक्षय म्हणजे शरीरामध्ये रक्त कमी झाल्यामुळं हे लक्षण आपल्याला दिसून येतात. आता रक्तक्षय म्हणजे ॲनिमिया होण्याचे कारण काय आहेत? तर ॲनिमिया होण्याचे बरेच कारण आहेत. त्यामध्ये RBCचे उत्पादन कमी म्हणजे लाल पेशीचे उत्पादन कमी झालं तर हे कमी होण्याचं कारण मध्ये हाडामध्ये काय दोष निर्माण झाला तरी सुद्धा RBCचे उत्पादन कमी होते. आहारामध्ये जीवनसत्वे, प्रथिने, खनिजे हे जे अभाव असणे म्हणजे सकस आहार न घेणे, त्यानंतर रक्तस्राव झाला असेल किंवा एखादी शस्त्रक्रियेमध्ये भरपूर प्रमाणात रक्तस्राव झाला असेल त्यामुळे सुद्धा होते, किंवा अपघातामध्ये रक्तस्राव होतो त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण कमी होते. मासिक पाळीमध्ये जर अंगावरून जास्त गेले, मासिक पाळीमध्ये ब्लिडिंग जास्त होत असेल तरी सुद्धा आपल्या शरीरामध्ये रक्त कमी होऊ शकते. त्यानंतर अल्सरचा प्रॉब्लेम असेल किंवा आतड्याचा अल्सर किंवा पोटाचा अल्सर किंवा अन्ननलिकेचा अल्सर असेल तर त्यामधून सुद्धा रक्त हळूहळू पाझरते, त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरामधून रक्त कमी होऊ शकते. त्यानंतर मूळव्याधाचा त्रास असेल, फिशरचा त्रास असेल त्यामधून सुद्धा संडास मार्फत रक्त कमी होते, त्यामुळे सुद्धा आपल्याला रक्तक्षय होऊ शकतो. आतड्यांचे विकार, पोटाचे विकार, तसेच हायड्रोक्लोरिक आम्ल म्हणजे पाचक रस जर कमी प्रमाणामध्ये जर तयार झाला आणि पोटामध्ये ते जर कमी प्रमाणात पाझरला तरी सुद्धा आपल्याला रक्तक्षय होतो, कारण की पाचक रसामुळे आपण खाल्लेल्या अन्नाचे विभाजन होते आणि जे आपल्याला जे बॉडीचे न्यूट्रिशन अशी व्यवस्थित मिळणार आहे तर ती मिळत नाही, त्यामुळे कुपोषण होते, त्यामुळे सुद्धा आपण रक्तक्षय होऊ शकतो. त्यानंतर कुपथ्य, विरुद्ध आहार घेणे, जागरण जास्त करणे, झोप नीट नसणे, शरीरावर अतिरिक्त ताण असणे, ताणतणाव, मानसिक ताण, व्यसन असणे, ह्या गोष्टीमुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये रक्त कमी होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर ह्याच्यावर उपचार काय आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या आहारामध्ये लोहाचे प्रमाण वाढवणे गरजेचे आहे. व्यायाम करणे, शांत झोप, योगासने, ध्यानधारणा करणे गरजेचे आहे. त्यानंतर आपण मोकळ्या हवेमध्ये फिरणं गरजेचं आहे. जर खूप म्हणजे सकस नसलेले आहार म्हणजे जड असलेले पदार्थ ज्याच्यामध्ये काही सत्व नाही असे पदार्थ टाळणं गरजेचं आहे. चौरस आहार घेणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे खनिजे, प्रथिने, विटामिन्स सर्व मिळेल असं जेवणामध्ये चौरस आहार घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या शरीराचे न्यूट्रिशन होईल आणि आपले रक्त वाढेल. त्यानंतर पंचकर्म करणे, आठवड्यातून एकदा उपवास करणे, सूर्य स्नान करणे, लिंबूवर्गीय फळे आहेत त्याचं आपल्या आहारामध्ये सेवन करणं गरजेचं आहे. त्यामुळे विटॅमिन सी मुळे शरीरामध्ये लोहाचे शोषण चांगल्या प्रकारे होते, त्यामुळं विटॅमिन सी युक्त फळे आपण आहारामध्ये घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक 3 महिने ट्रीटमेंट सांगतो. जर ही ट्रीटमेंट घेतली तर सुद्धा आपले HB वाढू शकते. टॅबलेट लिओजन झेड रोज एक गोळी अशी 3 महिने घ्या. कॅल्शियम सुद्धा घेणं गरजेचं आहे, त्यामुळे हाडांची वाढ चांगली होईल आणि हाडात दोष निर्माण झाल्यामुळे जर आपलं रक्त कमी होत असेल तर सुद्धा आपल्याला कॅल्शियम आपण सपोर्टिव्ह ट्रीटमेंट घेतल्यानंतर कॅल्शियम वाढून जाईल आणि त्यामधून RBCचं प्रमाण चांगल्या प्रमाणे प्रोडक्शन होईल. तर कॅल्शियमॅक्स गोळी रोज एक सकाळी जेवणानंतर घेणं गरजेचं आहे किंवा कॅल्शिरॉल सॅचेट आठवड्यातून एकदा अर्धा ग्लास दुधामध्ये टाकून ते घ्या. त्यानंतर विटॅमिन सी गोळी रोज एक चोकली तरी चालती, रोज असे दुपारी जेवणानंतर चोखणे, त्यामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये लोहाचे ॲब्सॉर्प्शन चांगल्या प्रकारे होईल. जर पोटामध्ये जंत असतील त्यामुळे सुद्धा आपल्याला रक्तक्षयाला सामोरे जावं लागतं. त्यासाठी आपण 3 ते 4 महिन्यातून आपण जंताची गोळी प्रत्येकानं घरातले सर्व सदस्यांनी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी ABZ गोळी संध्याकाळी झोपताना चोखून खायची. त्यामुळे रात्रभर पोटामध्ये असलेले जंत मरून जातात आणि आपल्याला जंताचा प्रादुर्भाव पूर्णपणे कमी होऊन जाईल. तर ही ट्रीटमेंट घ्या आणि आपले आरोग्य सुधारा, कारण की रक्त हे सर्वात आवश्यक गोष्ट आहे. रक्त पूर्ण शरीरात जर व्यवस्थित सप्लाय झाला तर शरीराचे पोषण चांगले होऊन जाईल आणि आपले शरीर सदृढ राहील आणि आपण अनेक रोगापासून आपल्या शरीराचे बचाव होऊन जाईल. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.